नमस्कार, मी सोहम कुंभार. दहावीपर्यंत मी तळंदगे गावचा विद्यार्थी आहे. दहावीपर्यंत माझे शिक्षण जवाहर नवोदय विद्यालय कागल येथे झालं आहे. त्याच्यानंतर मला आता IIT engineer व्हायचं आहे. मग त्याच्यासाठी ॲडमिशन कुठे घ्यायचे हा प्रश्न माझ्यासमोर होता. सगळीकडे असं ऐकले होते की कोटा, हैदराबाद असे मोठ्या मोठ्या ठिकाणचा मुलांचा रिझल्ट चांगला येतो, पण आपल्याच येथे इचलकरंजीमध्ये की पागडे सरांच्या KCP या अकॅडमीमध्ये कमी मुलांच्यात चांगला सक्सेस रेशो आहे. त्याच्यासाठी माझ्या पालकांनी मला इथे 11वीत प्रवेश घेऊन दिला. मी इथे KCPमध्ये एक वर्षापासून शिकत आहे. मला आता असं रिअलाईज झाले की खरोखर इथे कमी मुलांचा चांगला रेशो का येतो, कारण का इथे खूप अभ्यासाचे वातावरण आहे आणि खूप पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह वातावरण असते. त्याच्यामुळे खूप अभ्यास करू वाटतो. त्याच्यामुळे इथे मी 7:30, सकाळी 7:30 वाजल्यापासून येतो. आमचे लेक्चर चालू होतात. शिक्षकांचे इथे शिक्षक खूप सोप्या पद्धतीने शिकवतात व कन्सेप्ट ते ना चांगल्या क्लिअर होतात. त्याच्यामुळे नंतर इथे स्टडी आवर्स पण असतात. तिथे स्टडी आवर्सला फॉलो केल्यानंतर जे काही डाऊट्स येतात ते इथल्या शिक्षकांच्याकडे पर्सनली जाऊन संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तरी शिक्षक इथले उपस्थित असतात. त्यामुळे पूर्ण वेळ शिक्षकांच्यावर डाऊट सगळे क्लिअर होतात आणि खरोखरच इथे अभ्यास खूप चांगला होतो. त्याच्यामुळे माझ्या स्वप्नातल्या IIT college मी मिळवण्याची तयारी माझी इथे खरोखर पूर्ण होत आहे. त्याच्यामुळे इथून मी माझ्या स्वप्नातल्या IITचे कॉलेज मिळवेनच.